महाराष्ट्र विक्रमगड एकशे एकोणतीस अ ज विधानसभेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार प्रकाश कृष्णा निकम यांच्यावर फौजदारी प्रकरणाबाबतचे प्रलंबित फौजदारी प्रकरण याबाबत फौजदारी गुन्ह्याबाबत जाहीर घोषणापत्र केले असून जिल्हा सत्र न्यायालय ठाणे या ठिकाणी अपक्ष उमेदवार प्रकाश निकम यांच्यावर प्रकरण क्रमांक बेचाळीस दोन हजार सोळा मध्ये भारतीय दंड संहिता तीनशे तेवीस, तीनशे बत्तीस, तीनशे त्रेपन्न, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस कलमांतर्गत गुन्हे दाखल असून जिल्हा सत्र ठाणे न्यायालयात सध्या या केसेस सुरू आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्रत्येक उमेदवाराने गुन्ह्याबाबत घोषणापत्र प्रसार वृत्तपत्र वृत्तवाहिनी माध्यमातून जाहीर करण्याबाबत पब्लिक इंटरेस्ट फाउंडेशन विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या प्रकरणी पंचवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी दिलेल्या निकालानुसार अपक्ष उमेदवार प्रकाश कृष्णा निकम राहणार मोखाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर या ठिकाणी राहत असून विक्रमगड विधानसभा एकशे एकोणतीस आज मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यावर लोकसेवकाला कर्तव्य पार पाडत असताना धमकावणे, कर्तव्यापासून परावृत्त करणे, फौजदारी पात्र बळ प्रयोग करणे असे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. न्यायालयीन खटला जिल्हा सत्र न्यायालय ठाणे येथे सुरू आहे. भारत निवडणूक आयोगाला दिलेल्या फौजदारी प्रकरणाबाबतच्या घोषणापत्रात ही माहिती जनतेच्या माहितीसाठी घोषित करण्यात येते. सर्वसामान्य कुटुंबातील प्रकाश कृष्णा निकम हे पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असून राजकीय, सामाजिक, शिक्षण, आरोग्य सेवा याबाबत प्रभावित होऊन गेल्या अनेक वर्षांपासून सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारा उमेदवार म्हणून त्यांची ओळख निर्माण केली आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार अपक्ष उमेदवार प्रकाश कृष्णा निकम यांनी त्यांच्यावर दाखल फौजदारी न्यायालयीन खटल्याबाबत सदरची माहिती सर्वसामान्य जनतेला, मतदारांना माहिती अवगत असावी म्हणून प्रसिद्धी करण्यात आली आहे.